प्रश्न क्रमांक 2.
प्रश्न क्रमांक 19,533.
अध्यक्ष महोदय, छापल्याप्रमाणे.
अध्यक्ष महाराज, बेस्ट ही मुंबईकरांची जीवनवाहिनी आहे आणि त्यामुळं बेस्ट बद्दलची उत्सुकता प्रत्येक माणसाला असते. बेस्टमध्ये नवीन वाहनांचा समावेश होतो, जुनी वाहनं भंगारामध्ये जातात, त्याची विल्हेवाटी लावली जाते. या अनुषंगाने <clears throat> भंगारात गेलेल्या बेस्टच्या बसेसचा लिलावाच्या अनुषंगाने जेव्हा चर्चा झाली तेव्हा माहिती मागवण्यात आलेली होती. जेव्हा माहिती मागवण्यात आली तेव्हा पहिल्या माहिती अधिकारात मागितलेली माहिती, दुसऱ्या अधिकारात मागितलेली माहिती, नंतर तिसऱ्यांदा मागितलेली माहिती याच्यामध्ये प्रचंड तफावत आढळून आली. आणि त्यामुळे अर्थातच या भंगारामध्ये गेलेल्या बस विक्रीमध्ये मोठ्या प्रमाणावर भ्रष्टाचार झाला अशी भावना निर्माण झाली, त्याच्या बातम्या आल्या. उत्तरामध्ये असं काहीच घडलं नाही अशा स्वरूपाचं सांगण्यात आलेलं आहे. अध्यक्ष महाराज, आपल्या मार्फत माझा शासनाला प्रश्न आहे की असे जर होते तर अशी चुकीची माहिती देणाऱ्या अधिकाऱ्यावर आपण काय कारवाई केली? सदरची माहिती पुढे आल्यानंतर त्याची शासनाने काही चौकशी केली का? आणि नसेल केली तर त्याची कारणं काय आहेत?
मला वाटलं प्रश्न अजून त्यांना विचारायचे आहेत. अध्यक्ष महोदय, सन्मान्य सदस्यांनी बेस्टच्या भंगाराच्या संदर्भातला या ठिकाणी प्रश्न उपस्थित केला आहे आणि याच्यामध्ये महत्वाची गोष्ट अशी आहे की हा जो लिलाव केला जातो तो ई लिलाव केला जातो. धातू भंगार व्यापार महामंडळाच्या मार्फत हा लिलाव केला जातो आणि 1971 सालापासून आतापर्यंत 9,677 बसेस आपण स्क्रॅप केलेल्या आहेत. त्याच्यातनं 182,60,18,288 रुपयाचा महसूल हा ST विभागाकडे आलेला आहे. 2017 पासून 2024 पर्यंत 2831 बसेस या ऑक्शनला आपण काढलेल्या होत्या आणि त्याच्यातनं 86,84,40,825 रुपये आपल्याला प्राप्त झालेले आहेत. आणि ही लिलावाची प्रोसिजरच ई लिलाव असल्यामुळं त्याच्यामध्ये 39 नोंदणीकृत वाहनांच्या स्क्रॅपिंग सुविधा असणाऱ्या संस्थांना याच्यामध्ये सहभाग दिला जातो, दुसऱ्या कुठच्याही संस्थांना याच्यामध्ये सहभाग दिला जात नाही. आणि म्हणून ही सगळी यंत्रणा ई लिलावाची असल्यामुळं इथं कुठं मॅन्युअली काय होण्याचा प्रश्न येत नाही. आणि जी काय आकडेवारी मी तुम्हाला 71 सालापासून सांगितली आणि आता जी 4 वर्षाची विचारलेली आहे, त्या 4 वर्षाच्या आकडेवारीवरनं असं सिद्ध होतंय की महसूल जो आहे तो जवळजवळ 86 कोटी 84 लाखाचा हा ST महामंडळाला मिळालेला आहे.
अध्यक्ष, विरोधी पक्षनेते आमदार बोलू द्या ना, नाव घेतलं बोलू द्या ना प्लीज. अध्यक्ष महोदय, माझी विनंती आपल्याला की माननीय मंत्री महोदयांनी उत्तर पुन्हा पडताळून पाहावं. कानडे साहेबांनी जो प्रश्न विचारला आहे त्याला गांभीर्याने घेण्याची गरज आहे. चोरांना पाठीशी घालण्याचं कारण नाहीये. ई लिलावाचं आम्हाला काय सांगता, 1971 साली कुठला ई लिलाव आला हो? 1971 साली कुठला ई लिलाव आला? अध्यक्ष महोदय, प्रश्न विचारला 1971 पासून 2024 पर्यंत, 2007 पर्यंत. तुम्ही उत्तरामध्ये 2024 पर्यंतचं उत्तर दिलंय. आणि बीएसटीच्या भंगाराचा विषय फक्त बस पुरता नाहीये. बीएसटी मध्ये डिपार्टमेंटमध्ये निघणारा भंगार हा केवळ बस पुरता नाहीये अध्यक्ष महोदय. आपल्या मतदारसंघामध्ये बेस्ट भवन आहे. माझी आपल्याकडनं अपेक्षा आहे, आपण ते रोज पाहताय, बेस्ट भवनच्या इथून रोज जाताय, तिथले अधिकारी रोज आपल्याला भेटतायत, तिथले मतदार आपल्यावर विश्वास ठेवतायत. आणि म्हणून अध्यक्ष महोदय, आपण कडक निर्देश देण्याची अपेक्षा आहे. हा मोठा भ्रष्टाचार अध्यक्ष महोदय, आणि हा भ्रष्टाचार बीएसटी भवनातून चालतो अध्यक्ष महोदय, वर्षानुवर्ष चालतो. आणि माझा आरोप स्पष्ट आणि प्रश्न सुद्धा आहे, फिरून फिरून मॅन्युअली EPC, E लिलाव या सगळ्या माध्यमातून मुंबई शहरामध्ये फिरून फिरून हे भंगार विक्रेते कॉन्ट्रॅक्टदार केवळ दोन लोकच येतात, कंपन्यांची नावं वेगळी आहेत. आता योगेश सागर सांगतील की ते कुर्ल्याला राहतात, पण मी त्याचं नाव घेणार नाही. पण अध्यक्ष महोदय, ते राहतात कुठे? एकाच ठिकाणी, कंपन्या दोन, वेगवेगळ्या नावाने कंपन्या येतात. अध्यक्ष महोदय, काही पारदर्शकता नाही, म्हणून मी आज इथं नाव घेणं टाळतोय. माझी मंत्री महोदयांना विनंती आहे, माझा स्पेसिफिक प्रश्न आहे, या भंगार विक्रीमध्ये येणाऱ्या बस सहित सगळ्या ज्या कंपन्या आहेत त्या किती आहेत, त्यांचे मालक कोण आहेत, त्याच एकाच मालकाच्या अनेक कंपन्या आहेत का, त्यांनाच त्या पद्धतीने काम मिळतंय का, ई लिलाव नसताना सुद्धा, ई लिलाव असताना सुद्धा, याची सर्वंकष माहिती, आवश्यकता वाटली तर चौकशी आपण करणार का आणि त्याचा रिपोर्ट देणार का? कारण बीएसटी वर एकाच परिवाराचं, एकाच पक्षाचं वर्षानुवर्ष 25 वर्ष राज्य राहिलंय. आणि अध्यक्ष महोदय, याच्या चौकशीची गरज आहे. आपण बीएसटी भवनच्या बाजूला आपलं कार्यालय आहे, आपण आजूबाजूला भ्रष्टाचाराला आपल्या कार्यालयाच्या थारा देणार नाही, त्यामुळे आपण निर्देश द्याल अशी माझी विनंती आहे अध्यक्ष महोदय.
अध्यक्ष महोदय, सन्मान्य सदस्य आशिषजीने एसटी बाबत जी भूमिका मांडलेली आहे, बेस्ट बाबतची भूमिका मांडलेली आहे, एक वस्तुस्थिती खरी आहे की फक्त गाड्यांचा लिलाव होत नाही तर उरलेल्या पार्टचा देखील लिलाव होतो. आणि आशिषजींनी सभागृहामध्ये सांगितलेली माहिती खरी आहे असे समजून उच्चस्तरीय समिती नेमून चौकशी केली जाईल.
अध्यक्ष महोदय, खरं तर या प्रश्नाच्या उत्तरामध्ये आपण पाहिलं तर अध्यक्ष महोदय, यामध्ये काहीही कागदपत्र आता उपलब्ध नाहीत असं म्हटलं आहे. मग आता उत्तर देताना मंत्री महोदयांनी सांगितलं याची उच्चस्तरीय चौकशी करू, ती कशाच्या आधारावर? म्हणजे कागदपत्रच उपलब्ध नाही तर चौकशी करणार कशाचा आधार घेऊन? हा पहिला प्रश्न. दुसरा प्रश्न, रेकॉर्डवर काही चुकीचं येऊ नये अशी जी आपल्याला जेवढे बेस्टचे चेअरमन झाले ना त्यातले निम्म्यापेक्षा अधिक आपल्या बाजूलाच आहेत, त्यामुळं त्यामध्ये अधिक त्या खोलवर जाण्याची गरज नाही, विषयांतर होऊ नये त्याला पोटी कर, पण मी पण त्याच्यावर फार काही बोलणार नाही. आम्हाला नाव घ्यायसाठी 35ची नोटीस द्यावी लागते, त्यामुळे मी नोटीस न दिल्यामुळे नाव घेऊ शकत नाही. आणि नाव पाहिजे असेल तर मी चेंबरमध्ये सांगतो. अध्यक्ष महोदय, आता बेस्टची जी अवस्था आहे मुळात त्याच्यावरही लक्ष केंद्रित केलं पाहिजे, कारण जुना विषय असला तरी आता आम्ही आमचं सरकार असताना, उद्धवजी ठाकरे मुख्यमंत्री असताना 5200 कोटी रुपयाची मदत बेस्टला केली गेली, आपण पाहू शकता, कारण ती बेस्टची अवस्था होती. आता 10,000 कोटीची आवश्यकता आहे बेस्टसाठी, कारण पूर्णतः गाड्या भंगार झाल्यात. आपल्याला माहित आहे गुजरातवरून गाडी मागवावी लागली, आणि या सभागृहातील एका सदस्याने स्पष्टपणे सांगितलं की बेस्टच्या गाड्या खराब होत्या, त्यामुळे ते वापरण्यायोग्य नव्हत्या, म्हणून जे क्रिकेटरची आपण मिरवणूक काढली, त्यांचा सत्कार केला, त्यांना गुजरातच्या गाडीवर बसवून फिरवा लागलं. ही अवस्था आत्ताची आहे, ही अवस्था आहे. आणि अशा स्थितीमध्ये ज्या गाड्यांची कमतरता आहे, आपण जर पाहिलं अध्यक्ष महोदय, ऍडमिनिस्ट्रेशनच्या जेवढ्या जागा होत्या त्यातल्या निम्म्या जागा कमी आहेत. आपण ट्रान्सपोर्टिंगच्या 40% जागा आता आहे शिल्लक, 60% जागा रिक्त झाल्या आहेत. यावर्षी पुन्हा आपण जागा कमी होणार आहेत. म्हणजे त्या एकूणच इंजिनियर ब्रँचला 4000 जागा होत्या अध्यक्ष महोदय, 2300 शिल्लक आहेत. 4600 पैकी 50% जागा सगळ्या बेस्टच्या रिक्त आहे. हे बेस्ट चालणार कशी? अरे हे बेस्ट सामान्य माणसाची आहे, गोरगरीब माणसासाठी आहे, मध्यमवर्गीय कामगार या सगळ्यांसाठी बेस्ट सेवा पुरवते. खरं आहे की ते अशा वेळेस या बेस्टसाठी सरकार म्हणून हे पुन्हा उभं राहण्यासाठी आत्ताच्या रिटायरमेंटची संख्या वाढत चालली आहे, आपल्या सगळ्यांना माहित आहे. निवृत्त होत आहेत पण रिक्रुटमेंट होत नाहीये, त्याला मदत मिळत नाहीये आणि गाड्यांची पण कमी आहे. 10,000 गाड्यांची आता आवश्यकता आहे अध्यक्ष महोदय. यासाठी किमान या सगळ्या बेस्टच्या सुधारणेसाठी शासन ठोस काही करेल का? आणि यात किमान पुन्हा 5,000 कोटी रुपयाची मदत या बेस्टला करण्यासंदर्भातला शासनाच्या काही विचाराधीन आहे का?
सन्मान्य अध्यक्ष महोदय, विरोधी पक्षनेते आदरणीय वडेट्टीवार साहेबांनी जो मुद्दा या ठिकाणी मांडला ते दोन विषय आहेत. ही लक्ष प्रश्न जो चालू आहे तो बेस्टच्या भंगाराच्या संदर्भातला चालू आहे, परंतु आपण जी माहिती मागितलेली आहे ती माहिती पटलावर ठेवण्यात येईल. पण उच्चस्तरीय समिती नेमून आपण जसा उल्लेख केलात की 71 पासून 2007 पर्यंतचा रेकॉर्ड हे ST महामंडळ बेस्ट महामंडळाकडे आहे की नाही याच्यापेक्षा उच्चस्तरीय चौकशी होणं गरजेचं आहे. कोण बेस्टचे चेअरमन झाले, कोण बेस्टचे चेअरमन झाले नाहीत या राजकारणात जाण्यापेक्षा बेस्टच्यावर अशी वेळ का आली ही नाही, त्याची नावं सांगण्यापेक्षा आपण उच्चस्तरीय चौकशी जी लावतोय त्याच्यामध्ये आपण जे इनपुट्स दिलेले आहेत ते देखील त्याच्यामध्ये समाविष्ट केले जातील, ते देखील समितीला सांगितले जातील. परंतु याच्यामधली नक्की कार्यवाही कशा पद्धतीने झाली भंगाराच्या लिलावाची ही शोधण्यासाठी उच्चस्तरीय समिती नेमली जाईल.
बेस्टच्या बाबतीत आपण सांगितलं उच्चस्तरीय समिती नेमा, हा जो गैरव्यवहार झाला याचे आरोप होते त्याची चौकशी करा आणि काय समितीचा अहवाल तो लवकरात लवकर द्या. याला जोडून अध्यक्ष महोदय, माझा बेस्टचा प्रश्न आहे, पण महाराष्ट्रातील बसेसचा प्रश्न आहे. अध्यक्ष महोदय, महाराष्ट्रामध्ये अध्यक्ष महोदय प्रत्येक तालुक्यामध्ये 25-30% बसेस कमी आहे. 1.5-1.5 लाख किलोमीटरचे त्यांचं म्हणजे झाल्यानंतर त्या बसेस आज तिथे वाहतुकीसाठी वापरल्या जातात. अध्यक्ष महोदय, याच्या बाबतीत मधल्या काळामध्ये आम्ही ऐकलं होतं की 2200 बसेस राज्य शासन नवीन घेणार अशा पद्धतीचा निर्णय होणार होता, तो अजून झाला नाही. हा जर निर्णय लवकरात लवकर झाला तर प्रत्येक तालुक्यामध्ये महाराष्ट्रामध्ये बसेस लवकरात लवकर नवीन मिळतील. आज बसेसची अवस्था अशी आहे अध्यक्ष महोदय, पावसाळ्यामध्ये छत्री घेऊन आतमध्ये बसावं लागतं अध्यक्ष महोदय, अशा बसेस काही काही आहेत. त्याच्यामुळे लवकरात लवकर नवीन बसेस महाराष्ट्रामध्ये प्रत्येक तालुक्यामध्ये केव्हा येणार हा तुमच्याशी संबंधित नाही, परिवहन विभागाशी संबंधित आहे, तरी पण सरकारच्या माध्यमातून आपण उत्तर द्यावं अशी आपल्याला विनंती आहे.
अध्यक्ष महोदय, सन्मान्य सदस्य अनिल देशमुख साहेबांनी बेस्टच्या प्रश्नावर चर्चा चालू असताना ST महामंडळाचा देखील प्रश्न या ठिकाणी विचारलेला आहे. परंतु बेस्टच्या बाबतीमध्ये आपण जी भूमिका या ठिकाणी मांडली की उच्चस्तरीय समिती नेमली पाहिजे, त्याचा अहवाल लवकरात लवकर आला पाहिजे, या संदर्भात नक्की शासन प्राधान्यानं काम करून तो अहवाल लवकरात लवकर आणेल आणि ST महामंडळाच्या बाबतीतली जी काय माहिती आहे ती मी पटलावर ठेवेल.
बाळासाहेब देतो.
अध्यक्ष महोदय, प्रश्न क्रमांक 2 मध्ये 71 2007च्या कालावधीचा प्रश्न या ठिकाणी कागद उपलब्ध आहे. अध्यक्ष, माझा स्पेसिफिक प्रश्न आहे की भंगार विकत असताना सुद्धा अध्यक्ष महोदय, त्या काळामध्ये असलेला वॅट असेल किंवा अलीकडे GST असेल, याची भरपाई, याची सुद्धा वसुली त्या ठिकाणी करणं क्रमप्राप्त असतं. माझा अध्यक्ष महोदय स्पेसिफिक प्रश्न आहे की ही विक्री होत असताना त्या त्या काळचा टॅक्स त्या ठिकाणी वसूल केला आहे का, आणि आपण जी उच्चस्तरीय समिती स्थापन करणार आहात त्यामध्ये याचा अंतर्भाव करणार आहात का?
अध्यक्ष महोदय, जे ऑक्शन झाले ते कशा पद्धतीने झाले, ई लिलाव पद्धतीने झाले हे देखील मी सांगितलं. सन्मान्य सदस्यांना एक माहिती म्हणून सांगतो की 6 कॉन्ट्रॅक्टरनी, म्हणजे जे भंगार ठेकेदार होते त्यांनी हा भंगार घेण्याचा निर्णय घेतलेला होता, परंतु तो नगावर होता. जी बेस्टची बस आहे त्या बेस्टच्या किमतीचं व्हॅल्युएशन करून हे नगावरचा लिलाव होता. आणि मगाशी आशिषजींनी सांगितलं जे बाकीचे पार्ट आहेत तो किलोवरचा लिलाव होतो, किलोवरचा ऑप्शन होतं. त्याच्यामुळे या 6 लिलावामध्ये जवळजवळ 86 कोटी रुपये, 86 कोटी 84 लाख रुपये मिळाले, मगाशीच मी आपल्याला सांगितलेलं आहे. आणि या सगळ्या याच्यामध्ये कुठचे कुठचे टॅक्स समाविष्ट केलेले आहेत ही जरी माहिती आता माझ्याकडे नसली तरी मी ती पटलावर ठेवेन आणि चौकशीमध्ये देखील घेऊ. चौकशीमध्ये कोणालाही पाठीशी घातलं जाणार नाही ही शासनाच्या वतीने मी आपल्याला हमी देतो.
BST आर्थिक संकटाच्या बाहेर काढण्यासाठी एकमेव चांगला पर्याय आहे की महापालिकेमध्ये विलिनीकरण अध्यक्ष महोदय, आणि ती मागणी वर्षानुवर्षाची आहे. पहिल्यापासूनच्या प्रत्येक चेअरमॅनांनी अध्यक्ष महोदय आपल्या आपल्या पद्धतीने BST अतिशय यशस्वी चालवण्याचा प्रयत्न केला. पण आजची जी परिस्थिती सुधारायची असेल अध्यक्ष महोदय, तर मंत्री महोदयांना मी सांगेन, हा कदाचित स्कोपचा बाहेरचा विषय असेल, पण तरी ते हा विषय हातात आहे, त्यांनी माहिती घेतलेली आहे. म्हणून बेस्टला मुंबई महापालिकेमध्ये विलिनीकरणाचा जो प्रस्ताव आहे, जी मागणी आहे, ती लवकरात लवकर पूर्ण करणार का, असा माझा स्पेसिफिक प्रश्न.
अध्यक्ष महोदय, सन्मान्य सदस्यांनी बेस्टच्या बाबतीमध्ये आणि बीएमसीच्या बाबतीमध्ये या ठिकाणी प्रश्न उपस्थित केलेला आहे. मला असं वाटतं की बेस्ट ज्यावेळी आपण चालवतो त्याच्यामध्ये जो काही डिफरन्स राहतो ते पैसे महानगरपालिकेकडनं आपण रिएम्बर्स करून घेतो आणि बेस्टचं सगळा जो कारोबार आहे तो चालवण्याचा प्रयत्न करतो. आणि बेस्टमध्ये दोन ठिकाणी आपण बेस्टच्या माध्यमातून काम करतो, एक बसेसच्या माध्यमातून आणि दुसरं इलेक्ट्रिसिटीच्या माध्यमातून. परंतु हा जो प्रस्ताव आहे तो शासनाच्या विचाराधीन जर असेल तर त्याच्यावर नक्की कार्यवाही केली जाईल, परंतु तो प्रस्ताव विचाराधीन आहे की नाही याची माहिती घेतली जाईल.
प्रश्न क्रमांक 3.